वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज भव्य शक्ती प्रदर्शनानंतर उमेदवार अब्दुल रहमान यांचा उमेदवारी अर्ज दाखल. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज उमेदवार अब्दुल रहमान यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी शक्ती प्रदर्शन करण्यात आले आहे. त्या शक्ती प्रदर्शनामध्ये धुळेकरांनी मोठ्या प्रमाणात आपला सहभाग नोंदवला असून धुळे शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून या शक्ती प्रदर्शनाला सुरुवात झाली. त्याचबरोबर आग्रा रोड मार्गे ही शक्ती प्रदर्शन रॅली पुढे मुख्य चौकांमधून मार्गस्थ झाली. वंचित आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी या शक्ती प्रदर्शनामध्ये आपला उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवला आहे. त्याचबरोबर या शक्ती प्रदर्शनानंतर अब्दुल रहमान यांनी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी अब्दुल रहमान यांनी भाजप व काँग्रेसच्या उमेदवारासमोर आपलं आव्हान असल्याचे म्हणत या निवडणुकीमध्ये आपला विजय निश्चित असल्याचा विश्वास व्यक्त केला आहे.
राष्ट्रमाता माँ जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आई वडील यांच्या आशीर्वादाने आज मी नामनिर्देशन पत्र, नॉमिनेशन पत्र दाखल केलेले आहे. धुळ धुळ्याचे जे लोक आहेत ते फार चांगले आहेत आणि त्यांची सेवा करण्याची त्यांनी मला संधी द्यावी एवढे सर्वांना मी विनंती करतो आणि त्यांच्यासमोर मी नतमस्तक होतो की धुळ्याचे जे लोक आहेत ते फार चांगले आहेत, शांतिप्रिय आहेत.
रूपक खाली घे थोडा.
त्यांचा जो विकास हवा होता आतापर्यंत तो विकास झालेला नाही. ते सर्व समाजाच्या, सर्व वंचितांचा मी विश्वास करणार. माझ्या विरुद्ध काय, नया अध्याय वंचितों को न्याय. या देशामध्ये आणि त्याचसारखे या जिल्ह्यामध्ये सुद्धा ऐंशी पंच्याऐंशी टक्के वंचित आहेत, दलित आहेत, आदिवासी आहेत, ओबीसी आहेत, अल्पसंख्याक आहेत, गोरगरीब आहेत, शेत शेतमजूर आहेत, शेतकरी आहेत. हे सर्वांना न्याय मिळाला पाहिजे, शिक्षा त्यांना मिळाला पाहिजे, त्यांना नोकरी मिळाली पाहिजे, त्यांनी पाणी मिळालं पाहिजे, त्यांना साफ हवा मिळाला पाहिजे आणि त्यांना जो अधिकार त्यांना जो शासनाने दिली आहे, संविधानाने दिली आहे, तो अधिकार त्यांना मिळाला पाहिजे. हे सर्वसाठी आणि सर्व धुळ्याच्या लोकांच्यासाठी मी सदैव तत्पर राहीन आणि त्यांच्या सेवा करेन. जर एक उच्च शिक्षित उमेदवाराला साथ दिली, धुळ्याच्या लोकांनी एक तरुण उमेदवाराला साथ दिली, धुळ्याच्या लोकांनी एक पॉझिटिव्ह थॉटच्या उमेदवारांनी साथ दिली आणि धुळ्याच्या लोकांनी जर एक तडफड करणाऱ्या उमेदवाराला साथ दिली, धुळ्याच्या लोकांनी जर वंचितांना न्याय देणाऱ्या माणसांना साथ दिली, धुळ्याच्या लोकांना न्यायप्रिय माणसाला जर साथ दिली तर नक्की मी निवडून येईल आणि तुमच्या सेवा करेन.